बाप रे.
दोन महिने झाले पाईप आणून टाकल्यात, नुसतेच पाईप आणून टाकल्यात, काम काय करणार. आम्हाला रोज पाण्याचा त्रास आहे, रोज रोज कुणाकडे जायचं आम्ही पाणी मागायला?
आम्हाला तर आता दीड दीड वर्षाच्या वर व्हायला लागले, सारखंच पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे.
चार चार दिवस झालं पाणी नाही येत आमच्या इकडं. मग आता लेकरा बाळाला काय स्वतः बाथरूमला जाऊ देत नव्हतो आम्ही.
दिवाळीमध्ये ऍडव्हर्टाईज येते आपल्याला की उटण्याने आंघोळ करा, स्वच्छ आंघोळ करा, हे करा, मोती साबणाने आंघोळ करा. अरे पण त्या आंघोळीसाठी आम्हाला शांतीनगरमध्ये पाणी नाही मिळालं. आमच्या बहिणी लोकांकडून हंड्या हंड्याने पाणी भरून आणतात ते. नमस्कार, मी सचिन भोसले. आपण शांतीनगर वसाहतीमध्ये आहोत. इथे अनेक नागरिक जमा झालेले आहेत. शांतीनगरमध्ये अनेक महिने झाले पाणी नाही ना. फक्त ही जी गल्ली आहे मस्जिदच्या एरियामधली गल्ली आहे, या गल्लीमध्येच पाणी येणार नाही. अनेक महिला वैतागल्यात प्रशासनाला सांगून, आम्ही सुद्धा प्रशासनाला अधिकाऱ्यांना सांगितलं पण पाणी काय येत नाही. अधिकारी म्हणले पाण्याच्या टाकीला पाईप लावा, मग पाणी येईल. पाण्याची टाकीला पाईप कनेक्ट झाला तरी पाणी नाही आलं. एक महिना थांबा, दोन महिने थांबा, तिसऱ्या महिन्यात चालू झाला. ऐन दिवाळीमध्ये आमच्या आडागळे साहेबांच्या घरामध्ये पाणी नव्हतं. काय झालं आडागळे साहेब?
घरामध्ये पाणी नाही, घरामध्ये साफसफाई करायची, पाहुणे आलेले, आमचं दिवाळीचं सगळं आम्ही काही केलं नाही त्याच्यामध्ये. आमचे मुलांच्या आंघोळ्या नाही, काही नाही, पाणी नाही. लिटर दिलं ते स्वतः मस्के मॅडम अभियंता इथं येऊन त्यांनी चेक केलं, पाईप आणला, पाईप टाकले इथं, पण फक्त दिखावासाठी पाईप टाकले, त्याच्या पुढे काही काम झालं नाही आजपर्यंत. फक्त त्या दिवशी त्या चेकिंगला आल्या त्या दिवशी पाणी फक्त आलं, त्याच्यानंतर पाणी अजूनही येत नाहीये.
तर आता काय बोलणार तुम्ही?
आता जर आम्हाला पाणी आलं नाही तर आम्ही आता अधिकाऱ्यांकडे पर्यंत जाऊ अशी आम्ही म्हणजे मागणी करतोय अधिकाऱ्यांना. सचिन भाऊ म्हणतात की आता आता आम्हाला पाणी नसल्यामुळे आम्ही दुधाने आंघोळ करायला लागलोय आता, त्याच्यामुळे काहीतरी रिॲक्शन घ्या, नाही तर मग आम्हाला तिथं आंघोळ घालायला आम्हाला यावं लागणार अधिकाऱ्यांकडे. रिॲक्शन पटकन दुधाने आंघोळ घाल दुधाने आंघोळ घालू, रिॲक्शन घेता आलं तर पटकन घ्या.
आणि महिलांचं आमचं किती मन चांगलं आहे की अधिकाऱ्यांना दुधाने आंघोळ घालणार आहे आम्ही, कारण आम्हाला जर पाणी नाही देत तुम्ही तर मग आम्ही दुधाने आंघोळ करू आणि तुम्हाला पण दुधाने आंघोळ करू. एवढा भ्रष्टाचार चालू आहे जर प्रशासनामध्ये,
रिॲक्शन लवकर घेता आलं घ्या.
तुम्ही बघू शकता या यांच्या आया, आमच्या बहिणी लोकांच्या घरातून पाणी आणतात ते.
लेकरांच्या आमच्या.
आता हे दोन हजार पंचवीस चालू झालेल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही, आंघोळीचं
चार चार दिवस झालं पाणी नाही येत आमच्या इकडं. मग आता लेकरा बाळाला काय स्वतः बाथरूमला जाऊ देत नव्हतो आम्ही, पाणी नाही बाबा, असं झालं. या
मित्र ऐकलं पावसाचं पाणी जमा करून
माग माग पाऊस येत होतो, मी टप लावायचे वर पत्र्यावर टेरेसला, त्याने का कपडे धुवायचे. आता दोन दुधाना दुधाना आंघोळ करावी लागेल.
आम्हाला तर आता दीड दीड वर्षाच्या वर व्हायला लागले, सारखंच पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. पहिला आमचा होता, नंतर आता हळूहळू एक एक दोन दोन घर होता होता आता सगळीकडे झालेले पूर्ण.
पाणी काय मिळत नाही, तक्रार पण केली होती.
पाणी नाहीये बिलकुल. हो,
तक्रार करून झालं, सगळ्यांना सांगून झालं, पण पाण्याचा प्रॉब्लेम काय सॉल्व्ह होतच नाही.
पैप आणून टाक.
काय काम काय झालं नाहीये. त्यामुळं अ, गरजू म्हणजे पाणी हे सगळ्यांनाच अ, लागणारी वस्तू आहे.
पाईप टाकले ते बी सांग, पाईप टाकलेले.
तर लवकरात लवकर अ, हे देखावे नका करू, लवकरात लवकर काम करून अ, पूर्ण करून घ्यावी अशी आमची इच्छा आहे.
दोन महिने झाले पाईप आणून टाकल्यात, नुसतेच पाईप आणून टाकल्यात, काम काय करणार. आम्हाला रोज पाण्याचा त्रास आहे. रोज रोज कुणाकडे जायचं आम्ही पाणी मागायला? आमचे लेकर बाळ शाळेत जाणारे, कॉलेजला जाणारे, काय करायचं आम्ही? हा, आम्ही म्हातारे माणसं, म्हातारे माणसं कुठे जाणार पाणी आणायला?
टाका डॉक्टर आता. मोकळा करा.
बापरे.